इयत्ता अकरावी ऑनलाईन प्रवेश दोन हजार पंचवीसच्या संदर्भामध्ये विद्यार्थी आणि पालकांसाठी अतिशय महत्त्वाचा आपण एक व्हिडिओ पुन्हा अपलोड करत आहोत, कारण बऱ्याचशा विद्यार्थी आणि पालकांच्या ज्या समस्या आहेत त्या अजूनही तशाच आहेत आणि संभ्रम त्यांच्या मनामधला अजून क्लिअर झालेला नाही. ॲक्च्युअलमध्ये काय परिस्थिती आहे आणि ऑनलाईन प्रक्रिया कशी करायची आहे ही व्यवस्थित विद्यार्थी आणि पालकांपर्यंत समजण्यासाठी हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सर्वांना याविषयी माहिती होईल, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल. आता प्रश्न काय आहेत, inhouse कोटाचं एक प्रवेशाची प्रक्रिया होती, ती कंप्लीट झालेली आहे आणि त्यानंतर आता पुढं काय असणार आहे, कशा प्रकारे ती प्रोसेस चालणार आहे ते अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपण समजून घेऊयात. चला तर मग प्रथम पाहूयात आपण inhouse कोटा ही काय प्रक्रिया होती. inhouse कोटा म्हणजे तुम्ही दहावी दहावीला जे विद्यार्थी ज्या ज्या शाळेमध्ये शिकले ती शाळा कुठल्या तरी संस्थेची असते. पहा, ज्या संस्थेची शाळा होती त्या संस्थेच्या जर पुढं ज्युनियर कॉलेज असतील, अकरावी बारावीचे वर्ग असतील किंवा तुम्ही ज्या शाळेमध्ये शिकलात त्या संस्थेचे जर अकरावीच्या तुकड्या असतील तर अशा विद्यार्थ्यांना इन हाऊस म्हणजे त्याच शाळेतलं त्याच घरातली व्यक्ती घेता येते असा याचा अर्थ होतो. इन हाऊस म्हणजे त्याच घरातली, मग त्या घरातली म्हणजे काय, त्याच संस्थेमध्ये दहावीला तुम्ही शिकत होतात तर त्या संस्थेतल्याच पहिल्या मुलांना अकरावीला ॲडमिशन दिले जातं. मग आता तुम्हाला जर त्याच संस्थेत पुन्हा ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुमचे नंबर त्या ठिकाणी लागले पाहिजेत, म्हणून संस्थेला एक चान्स दिला आणि विद्यार्थ्यांना एक संधी दिली की तुम्ही ज्या संस्थेत शिकताय तिथे तुम्हाला ॲडमिशन घ्यायला आम्ही थोडीशी मदत करू. मग मदत काय केली त्यांनी, दहा टक्के एकूण जेवढ्या जागा असतील ना त्याच्यातल्या दहा टक्के जागा ह्या इन हाऊसद्वारे भरल्याच भरण्यासाठी संस्थेला परमिशन दिली. मग आता काय होईल की शा तुम्ही ज्या दहावीत होतात यावेळेस ज्या संस्थेमध्ये ती संस्थाच अकरावीला जर त्यांचे वर्ग असतील तर तुम्हाला त्याच शाळेतल्या मुलांना पहिले ॲडमिशन दहा टक्क्याचं देईल. आणि एक मॅनेजमेंटचा एक प्रकार आहे. मॅनेजमेंट म्हणजे ती जी संस्था आहे तिच्यात जे काही लोक आहेत ते ठरवतात की कोणाला ॲडमिशन द्यायचं, तर त्यांच्या पाच टक्के जागा आहेत. ह्या दहा टक्के आणि त्या पाच टक्के अशा पंधरा टक्के जागांचं inhouse कोटाद्वारे पहिली झिरो फेरी पार पडलेली आहे. त्यामुळं पहिले नंबर ज्या ज्या शाळेचे अकरावी आहे त्या त्या ठिकाणी त्यांना हे चान्स मिळालेले आहे. ठीक आहे. आता इन हाऊसचं कोटा किती झाला तर इथं त्या वेबसाईट तुम्ही जर पाहिले वेबसाईटवर जाऊन ते इन हाऊस कोट्याची माहिती मी तुम्हाला दाखवतो पाहिजे या ठिकाणी. कोठा इंटॅक होता चार लाख छत्तीस हजाराचा. ओके, त्यापैकी ह्या कोठ्याद्वारे ॲडमिशन घेतलेली विद्यार्थ्यांची संख्या किती दिसते? साठ हजार चारशे सत्याऐंशी एवढे ॲडमिशन झालेले आहेत ऑलरेडी अकरावीला आत्तापर्यंत. आणि ह्या कोठ्या वॅकन्सीतले अजून तीन लाख शहात्तर हजार विद्यार्थी बाकी आहेत, म्हणजे त्यांना ते ॲडमिशन मिळालेले नाहीत. कारण एवढ्या सगळ्यांनी कोठाला काय केलं, ॲप्लिकेशन केलं, पण एवढ्या जागा नसतात. जागा जेवढ्या आहेत तेवढ्यांचेच नंबर लागते ना. मग एव ह्या एवढ्या मुलांपैकी एवढ्या मुलांचे नंबर लागले साठ हजार आणि बाकीचे मात्र अजूनही तसेच आहेत. टोटल ॲडमिशन आतापर्यंत अकरावीला किती झाले आहेत ते कोठ्यामधलेच साठ हजार चारशे सत्याऐंशी ॲडमिशन या ठिकाणी झालेले आहेत. बाकीचे अजून सगळे सीट तसेच आहेत आणि त्या पुढच्या फेऱ्यांद्वारे पूर्ण होणार आहेत. आता पुढच्या फेऱ्या कोणत्या, त्या कधी येतील, किती राऊंड होतील, हाही प्रश्न मनामध्ये पडतो ना. मग पहा, ही तिथं दिलेली माहिती आहे, तर या माहितीप्रमाणे एकूण किती फेऱ्या, हा कोठाचा एक राऊंड झाला इन हाऊस कोठा. ओके, त्याला झिरो राऊंड असं त्यांनी नाव दिलं होतं इन हाऊस कोठाला. आत्ताशी हा एक राऊंड कंप्लीट झालेला आहे. यानंतर रेग्युलर राऊंड वन हा राऊंड होणार आहे, रेग्युलर राऊंड वन. त्यानंतर रेग्युलर राऊंड टू, म्हणजे round one, round two, round three असे तीन राऊंड होणार आहेत. त्या तीन राऊंडमध्ये तुम्हाला नंबर लागण्याचे चान्सेस तुम्हाला आहेत. आणि त्यानंतर पुन्हा एक स्पेशल राऊंड ठेवण्यात आलेला आहे. ह्या तीन राऊंडमध्ये जरी ॲडमिशन नाही झाले तरी तुम्हाला एक स्पेशल शेवटी एक राऊंड स्पेशल राऊंड म्हणून ठेवलेला आहे. असे एकूण जर पाहिलं तर तुम्हाला पाच टप्पे आहेत, पाच वेळा ॲडमिशन घ्यायला संधी आहे. आता त्याच्यातला एक राऊंड फक्त कंप्लीट झालाय, दुसरा राऊंड आता सुरू होईल, त्याला त्यांनी रेग्युलर राऊंड वन म्हटले. कधीपासून? सतरा जून preparation of merit list, म्हणजे आता सतरा तारीख आज आहे ना, आजपासूनच काय झालंय, ही राऊंड एक नंबरची लिस्ट लावण्याचं काम सुरू झाले. सतरा तारखेपासून ते प्रिपेअर करणारे, तयारी करणार आहेत. आणि ती तयार झाल्यानंतर जी लिस्ट मेरिट लिस्ट तयार होईल ती मेरिट लिस्ट केव्हा जाहीर करणार आहे ते सव्वीस जून display of allotment list. मग त्यांना जवळपास सतरा ते सोळा म्हणजे नऊ एक दिवस लागणार आहेत ही लिस्ट तयार करायला. अख्ख्या महाराष्ट्राची करायची आहे ना, एवढं सोपं आहे का तुम्हाला? आता केली झालं तर सगळी चेक करावी लागेल, लिस्ट काढून पाहावी लागेल, तयार करून त्यांना चेक करावी लागेल आणि मग ती परफेक्ट असेल तर ते डिस्प्ले करता येईल. अख्ख्या महाराष्ट्रभर करायचे म्हणून त्यांनी नऊ दिवसाचा वेळ घेतला. या नऊ दिवसामध्ये ते सगळं काम करून सव्वीस तारखेला ती मेरिट लिस्ट जाहीर करतील. त्याच्यामध्ये आता तुम्ही जे दहा शाळा निवडल्यात ना, कॉलेज तिथं तिथं तुम्हाला जिथं मेरिटप्रमाणे मार्कांप्रमाणे तुमचे नंबर बसतील, कास्टप्रमाणे नंबर बसतील, सगळे त्या ठिकाणी विचारात घेऊन मेरिट लिस्ट जाहीर होतील आणि त्याप्रमाणे पहिले लिस्टचं ॲडमिशन सुरू होईल सव्वीस तारखेच्या नंतर. म्हणजे हा एक राऊंड तुमचा पहिला आता मुख्य राऊंड म्हणूयात आपण, तो होणार आहे. नंतर राऊंड दोन, राऊंड तीन आणि स्पेशल राऊंड हे परत पुढं असणारच आहे. आता सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की किती राऊंड आहेत, कोणाच्या मनामध्ये काही शंका नसेल. आता प्रत्येक राऊंडच्या वेळेस काय करायचे हे एक गोष्ट समजून घ्या. इथं त्यांनी जी माहिती दिली ना तीच माहिती आपण पाहतोय. वेबसाईटवरती देखील ही माहिती आहे, तुम्ही वाचली की नाही मला माहीत नाही, पण एकदा वाचून मी पुन्हा तुमची कन्फर्म करतो. काय म्हटले त्यांनी, ज्या विद्यार्थ्यांनी दिनांक पाच जूनपर्यंत ऑनलाईन प्रवेशासाठी नोंदणी केलेली नाही किंवा आपला प्रवेश अर्ज भाग एक भरलेला नाही, पाचपर्यंत करायचं होतं, आता ज्यांनी केलं नाही त्यांनी काय करायचं, किंवा ज्यांना अजून त्याच्यात काही माहीतच नव्हतं त्यांनी काय करायचं, तर त्यांच्यासाठी ते काय म्हणतात, एक भाग एक भरलेलाच नाही अथवा प्रवेश अर्ज अर्धवटच भरलेले आहेत व विहित मुदतीत अर्जाचा भाग एक पूर्ण करू शकलेले नाहीत अशा सर्व विद्यार्थ्यांना, मग त्यांनी फॉर्म भरलाय, कोणी अर्धवट भरलाय, कोणी भरलेलाच नाही, काहींचा सबमिट करायचा बाकी आहे, असे जे विद्यार्थी, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक फेरीच्या सुरुवातीला, लक्षात घ्या, प्रत्येक फेरीच्या सुरुवातीला अर्जाचा भाग एक व भाग दोन भरण्याची सुविधा उपलब्ध राहणार आहे. मग आता काही लोकांचा प्रश्न होते पालकांचे की त्यांनी फॉर्मच नाही भरला, आता काय करू आम्ही, तर त्यांनी ते काय म्हणतायत, ज्यांचे अर्धवट भरायचे राहिलेत, काही भाग सबमिट केला आहे, काही केला नाही, किंवा काहींना अजून काहीच केलेलं नाही, अशा सगळ्यांना ते म्हणतायत की प्रत्येक राऊंडच्या आधी तुम्हाला भाग एक आणि भाग दोन भरण्याची सुविधा दिली जाणार आहे. त्यामुळं प्रत्येक राऊंडच्या आधी काळजीपूर्वक तुम्हाला हा फॉर्म परत भरायचा आहे, प्रत्येक राऊंडच्या आधी भरायचा आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना मला वाटतंय शाखा चेंज करायची असते, शाखा चेंज करायची असते, कॉमर्सला घेतलाय मला आर्ट्सला जायचं होतं, कॉमर्सला घेतलाय मला सायन्सला जायचं होतं, काही सायन्सचा भरलाय मला कॉमर्स घ्यायचं होतं, असं चुकून झाले. आता असे काही पालकांची मतं बदललीत, मुलांची मतं बदललीत आणि फॉर्म तर आधी सबमिट करून टाकले कोणाच तरी ऐकून. मग अशा विद्यार्थ्यांनाही प्रत्येक फेरीच्या वेळेस चान्स आहे बा तुम्हाला, कारण प्रत्येक फेरीच्या वेळेस अर्ज तुम्हाला तुमचा दिसतो आणि तो चेंज करायला तुम्हाला परमिशन येतं, तुम्हाला तेही करता येईल. ज्यांच्या मनामध्ये ज्या शंका असतील तर त्यांनी ही गोष्ट पण विचारात घ्या, शाखा वगैरे चेंज करायची असेल तुम्हाला ती संधी आहे.
त्यासाठी वेगळं काही करण्याची आवश्यकता नाही. त्या विद्यार्थ्यांनी काळजी करू नये. त्यांना पुढील फेरीच्या वेळी अर्ज भरून वेळेत भरून लॉक करण्याची संधी मिळणार आहे. बघा, अर्ज भरायचा फक्त थांबायचं नाही भरून, ते वेळेत भरून लॉक करणे हा एक महत्त्वाचा भाग आहे, तो लॉक पण करावा लागतो. प्रत्येक फेरी पूर्वी नवीन विद्यार्थ्यांनाही आपला अर्ज भरण्याची सुविधा असेल. पहा, नवीन विद्यार्थी म्हणजे कोणते, शाखा चेंज करून नवीन परत मला यायचंय किंवा काहींना अजून भरलेलेच नाही त्यांना पण ते नवीनच विद्यार्थी झाले, त्या सगळ्यांना परत अर्ज करायची संधी उपलब्ध असणार आहे. यासाठी प्रवेश फेरीच्या वेळापत्रकाचे काटेकोर पालन करण्याची दक्षता विद्यार्थ्यांनी घ्यावी. तिथे सगळ्या सूचना येतात, त्या जर तुम्ही पाहिल्या तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर अशा प्रकारे इथं तुमच्या मनामधले बरेचसे प्रश्न मला वाटते या व्हिडिओ नंतर कमी झालेले असतील. आता साध्या सोप्या भाषेत ही बोर्डाची या अकरावीच्या ऑनलाईनची वेबसाईट आहे. याच्यामध्ये पहा, इथं लॉग इन आहे, याच्यावरती क्लिक करून तुम्ही log in I D password टाकून तुमचं Account ओपन करायचं. तिथं तुम्हाला सूचना पाहायला मिळतील, फॉर्म एक, फॉर्म दोन, त्याचा अर्ज, तिथं तुम्हाला एडिट करायला चान्स आहेत का पहा. ते एडिट करण्याचे चान्स आले की ते तुम्हाला जे जे बदल आहेत ते बदल तुम्हाला करता येतील लॉग इनमध्ये तुमच्या. आणि इथं सूचना पण येत असतात सतत वरती, ह्या अनाऊन्समेंटच्या टॅबमध्ये ही सूचना अशी पळत असते इथं, हां, ती पण पाहायची आणि ते वाचायची काय आहे. नाही कळलं तर मराठीमध्ये इकडं खाली दिलेले असतात, इंग्रजीमध्ये पण दिलेले असतात. हीच वेबसाईट तुम्हाला तिथं मार्गदर्शन करणारी. प्रत्येक फेरी संपली, प्रत्येक फेरीच्या आधी इथे यायचं, लॉग इन करायचं आणि काय चेंज करायचे तुम्हाला करायचे. ज्यांचे अर्धवट राहिले त्यांनी करायचं आणि ज्यांनी कंप्लीट केले त्यांनी काय, त्यांना पण सबमिट करावे लागतील परत प्रत्येक फेरीच्या वेळेस. सगळ्यांना ते लॉक परत व्यवस्थित अर्ज भरून लॉक करावा लागतील. तर त्यामुळे सगळ्यांनी ही काळजी घ्या. प्रवेश पूर्ण होईपर्यंत तुम्हाला ही प्रोसेस करत राहायची आहे. पहिल्या फेरीत, आता कोटाच्या फेरीत तुमचे नाही लागले की पहिल्या फेरीच्या वेळेस तुम्हाला लॉक करायचं, दुस पहिल्या फेरीतही नंबर नाही लागला की दुसऱ्या फेरीच्या वेळेस तुम्हाला लॉक लॉक करावं लागतील परत प्रेफरन्स तयार करून. मग असं हे काम तुम्हाला करत राहायचं जोपर्यंत तुमचा नंबर कुठेतरी येत नाही, तुमच्या शाळा तुम्हाला मिळत नाही, तोपर्यंत हे काम तुम्हाला करत राहावं लागेल. असं बसून राहू नका किंवा एक राऊंड संपला आता माझा नंबर नाही लागला विषय सोडून द्या, असं काही करू नका. हे तुम्हाला पाच राऊंड होईपर्यंत काम करायचं आहे आणि त्याच्यातही नाही झालं तर स्पेशल राऊंड परत एक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ते करायला चान्स आहेत. माहीत नसेल तर माहिती असलेल्या शाळांमध्ये जा, तिथं विचारा, काही माहितीचे नंबर दिले असतील त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा, पण व्यवस्थित परिपूर्ण माहिती घ्या. मला वाटते अकरावीच्या सगळे जिथं जिथं शाळा आहेत ना तुम्हाला ते मार्गदर्शन करतीलच, पण ते व्यवस्थित पाहून घ्या. आणि सगळ्यात बेस्ट तुम्हाला पर्याय काय, तुम्हाला ज्या शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायचे त्या शाळेशी एकदा कॉन्टॅक्ट करा, ते सगळे तुमची प्रोसेस करायला मदत करतील. ओके, तर मला वाटतंय सगळ्यांच्या मनामधले प्रश्न या ठिकाणी सुटलेले असतील. जरी अजूनही काही वाटत असेल तर कमेंटमध्ये विचारा, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याच्यावरती सगळं सोल्युशन देण्याचा प्रयत्न करेल. सर्व विद्यार्थ्यांना अकरावीच्या प्रवेशासंदर्भात जे काही मार्गदर्शन असेल ते आपण त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करू. तर सर्वांना शुभेच्छा, सर्वांचे नंबर लागावेत, पाहिजे त्या शाळेत पाहिजे त्या कॉलेजमध्ये तुमचे नंबर लागावेत यासाठी शुभेच्छा. आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.